हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी अशा मंगळसूत्राच्या वेगवेगळ्या व्हरायटी घेऊन आली आहे आणि त्या फक्त दोनशे सत्तर रुपयात. हो, हा सेट पूर्ण तुम्हाला दोनशे सत्तर रुपयात भेटणार आहे. बायकांचं कसं असतं माहिती का, एक mangalsutra घालून कंटाळतात म्हणून त्यात व्हरायटी बघतात. तुमच्याकडे सोन्याचं असलं तरी पण तुम्ही कधीतरी असं विकत घेऊन ट्राय करत असतात. तर या डिझाईन्स तुमच्यासाठी आहेत. यामध्ये एक लाँग mangalsutra येणार, एक शॉर्ट mangalsutra किंवा मग त्यात क बाकीचे पेंडंटचे चेनचे कॉम्बिनेशन आहेत आणि त्यावर साजेशी अशी कानातल्यांची जोडी पण आहे. यामध्ये ब्लॅक mangalsutra पूर्ण आणि काहींमध्ये हे जे कानातले आहेत, काहींमध्ये छोटे टॉप्स आहेत, तर काहींमध्ये अशा साकड्यांवाले मोठे कानातले देखील आहेत. त्या यामध्ये हे सात सेट आहेत, त्यामधला कोणताही एक सेट तुम्ही घेऊ शकता, तो फक्त दोनशे सत्तर रुपयात. तर आणि हे कुठून घेणार, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिली आहे, त्यावरून तुम्ही ते खरेदी करू शकता. ते तुमच्या घरपोच येतं. त्यामुळे हे नक्की ट्राय करून बघा, आवडलं असेल तर. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.